निरोप कसला माझा घेता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, दुःख कोणालाही चुकलं नाही, मग देवादिकालाही ते दुःख सहन करावं लागलेलं आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र सीतेचा निरोप घ्यायला गेले तेव्हा सीतेनं उद्गारलेलं हे वाक्य आहे, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. हे प्रभू, हे नाथ, माझा निरोप कसला तुम्ही मागत आहात? मीही तुमच्यासोबत वनवासाला येणार आहे. पहा ना, जेव्हा प्रभू रामचंद्रांना त्यांच्या वडिलांनी सांगितलं आदल्या दिवशी रात्री की उद्या रामाला सांगतात प्रभू रामचंद्रांना दशरथ की उद्या तुमचा राज्याभिषेक आहे, असं आदल्या दिवशी रात्री सांगतात. आणि दुसऱ्या दिवशी परत बोलवून सांगितलं जातं की उद्या तुम्हाला कुठे जायचं आहे, चौदा वर्ष वनवासासाठी जायचं आहे. कारण कैकेयीनं दशरथ राजाकडून घेतलेलं ते वचन होतं आणि त्याच्यामुळं ज्या दिवशी राज्याभिषेक होणार होता त्याच दिवशी प्रभू रामचंद्रांना वनवासासाठी जावं लागलेलं आहे. अतिशय स्थितप्रज्ञ पद्धतीनं त्यांनी वडिलांचं मत स्वीकारलेलं आहे. जेव्हा सांगितलं की तुमचा राज्याभिषेक आहे, अगदी शांत चित्ताने हो बोलले. तुम्हाला वनवासात जावं लागणार आहे सांगितल्यानंतर सकाळी, तेव्हाही ते अगदी शांत चित्ताने हो बोलले. अतिशय शांत, स्थितप्रज्ञ, सुख दुःख दोन्हीही सहन करण्याची तयारी. म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्रांना सुद्धा दुःख सहन करावं लागलेलं आहे. आणि ही सीता, सीता सुद्धा अगदी एका पायावर तयार झालेली आहे. जिथे तुम्ही असाल तिथेच मी असणार आहे अशी सीता बोलते आणि वनवास भोगण्याची सुद्धा तिनं तयारी दर्शवलेली आहे. आजकाल असं कोणी शक्य आहे का? लगेच पाठीमागून नवऱ्याचे येतो बोलणं जर अशा पद्धतीनं सहन करावं लागणार असेल तर मुळीच नाही. म्हणजे दुःख हे कोणालाच चुकलेलं नाही, प्रत्येकाला दुःख सहन करावं लागलेलं आहे. पहा, साक्षात श्रीकृष्णाला सुद्धा शाप सहन करावा लागलेला आहे गांधारीचा. जेव्हा श्रीकृष्णानं कौरवांच्या वंशाचा नाश केला पूर्णतः युद्धामध्ये, तेव्हा गांधारीनं कृष्णाला शाप दिला, माझ्या वंशाचा जसा नाश झाला तसाच तुझ्या पूर्ण वंशाचा नायनाट होईल. श्रीकृष्ण बोललेला आहे. श्रीकृष्णानं हसत हसत तो शाप स्वीकारलेला आहे. कृष्ण म्हटला, माते, तू तर एक आशीर्वादच दिलेला आहेस, तो तुझा शाप हा आशीर्वादच समजून मी तो स्वीकारत आहे. म्हणजे पहा, दुःख कोणालाही चुकलेलं नाही, दुःखातून कोणीही सुटलेलं नाही. मग देवाधिकालाही ते सगळं सहन करावं लागलेलं आहे. सुख आणि दुःख दोन्हीही सहन करावं लागतं. सुख सहन करण्याची सुद्धा ताकद असावी लागते, प्रचंड ताकद असणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हल्ली माणसाला सुखही पचत नसतं आणि दुःखही पचत नसतं. म्हणजे सुख पण सहन होत नाही, दुःखही सहन होत नाही. एक साधं उदाहरण पहा. एक व्यक्ती रस्त्याने चालली होती आणि तिला दिसतं की लॉटरीचं तिकीट विक्री चालू आहे. म्हणते चला बघूया, नशीब पाहूया आपण, आपल्याला लागते का लॉटरी. म्हणताना अगदी सर्वसामान्य व्यक्ती असते आणि जाता जाता ती आपलं तिकीट खरेदी करते, लॉटरीचं तिकीट घेते, तिकीट घेते, घरी जाते आणि काही दिवसानं आणि ते तिकीट जे असतं ना, तिकीट घरी घेऊन जाते, घरी घेऊन जात नाही, तिकीट घेऊन ती जाते आणि खिशात ठेवते, खिशात ठेवते आणि त्याच दिवशी ते तिकिटाची सोडत होती. तिकीट खिशात ठेवलेलं असतं, ती व्यक्ती चालत जाते चालत जाते, प्रचंड ऊन लागतं आणि ते इतकं ऊन लागल्यामुळं आपल्या खिशात तिकीट आहे हीच ती व्यक्ती विसरून जाते आणि त्या उन्हात चालल्यामुळं काय होतं, ती व्यक्ती चक्कर येऊन पडते, चक्कर येऊन पडते, ती बेशुद्धच होते. मग जाणारे जी कोणी लोकं होते ते आपले काय करतात, त्या व्यक्तीला गाडीत घालतात आणि दवाखान्यात पोचवतात, दवाखान्यात सोडतात आणि ती माणसं निघून जातात. इकडे आपले डॉक्टर त्याचा उपचार करतो, तो मनुष्य पुन्हा मग शुद्धीवर येतो. शुद्धीवर आल्यानंतर डॉक्टर पाहतात तर त्याच्या खिशामध्ये पत्ता वगैरे आहे का पाहतात, कोण व्यक्ती आहे म्हणून, तर खिशात एक चिठ्ठी सापडते. चिठ्ठी म्हणजे ते लॉटरीचं तिकीट असतं आणि त्या तिकिटाची सोडत त्याच क्षणाला झालेली असते आणि एक कोटीची लॉटरी त्या व्यक्तीला लागलेली असते त्या तिकिटाचं. डॉक्टर म्हणतो आत्ताच हा बेशुद्ध पडला होता, याला शुद्धीवर आणलेला आहे. माणसाला सुख दुःख सहन होत नसतं आणि याला आपण जर एकदम अचानक सांगितलं एक कोटीची लॉटरी लागली तर आणि बेशुद्ध होऊन पडेल. त्यापेक्षा डॉक्टर काय म्हणतो, हळूहळू आपण यांना सांगूया. मग शुद्धीवर आल्यानंतर डॉक्टर विचारतात, समजा तुम्हाला जर दहा लाखाचं जर बक्षीस मिळालं किंवा लॉटरी लागली तर तुम्ही काय कराल? छे म्हणे, मला कुठली लॉटरी लागते, मी गरीब सर्वसामान्य, मला दोन वेळचं खायला अन्न मिळत नाही आणि मला कुठली लॉटरी मिळणार आहे. तर डॉक्टर म्हणले समजा लागलं तर काय कराल? तर तो म्हणतो काही नाही, मी माझं आपलं गॅरेज टाकेन दहा लाखात. ठीक आहे.
डॉक्टर म डॉक्टरना वाटतं की हां, ही व्यक्ती आता ही सहन करू शकते, दहा लाख पचवण्याची सुद्धा हिची तयारी आहे. पुन्हा डॉक्टर म्हणतात, समजा पन्नास लाखाची जर लॉटरी लागली तर काय कराल? छे म्हणे, मला पन्नास लाख कुठले मिळणार आहे, कशाला उगीच ते स्वप्न बघायचे. नाही म्हणे डॉक्टर, समजा तरी किमान पन्नास लाखाचं जर तुम्हाला लॉटरी लागली तर तुम्ही काय कराल? तर तो म्हणतो, एक मी छानसं शोरूम टाकेन आणि म्हणले मला मग हात काळे करण्याची काय गरज आहे, मी आपल्या नोकर चाकर ठेवेन आणि गॅरेज चालवेन. ठीक आहे. डॉक्टर म्हणले, वाटतं आता काय हरकत नाही या व्यक्तीला सांगायला एक कोटीची लॉटरी लागलेली आहे म्हणून, याची सहन करण्याची सगळी तयारी आहे. परत तो म्हणतो, मग डॉक्टर म्हणतात, समजा एक कोटीची लॉटरी लागली तर काय कराल? तो म्हणतो, असं शक्य आहे? बरं ठीक आहे, जर लागली असेल तर निम्मे पैसे तुमचे असतील आणि निम्मे पैसे माझे असतील. असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा तो डॉक्टरच बेशुद्ध होऊन पडतो. म्हणजे पहा, सुखसुद्धा मानवाला पचत नाही आणि दुःख सहन करण्याची ताकद नसते. तर सुख दुःख हे सुद्धा पचवता आलं पाहिजे. कारण मनुष्य म्हटलं की सुख असतं आणि दुःखही असतं. दुःख सहन करण्याची सुद्धा तेवढी ताकद असणं गरजेचं असतं. जेवढं दुःख सहन करण्याची ताकद हवी ना, तेवढंच सुखसुद्धा सहन करण्याची ताकद हवी असते. नाहीतर पहा, मनुष्य सुखामध्ये पण रडतो, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि दुःखातसुद्धा मनुष्य रडत असतो. अतिसुख आणि अतिदुःख जेव्हा होतं तेव्हा मनुष्य पूर्णतः कोलमडून जातो, त्याला दुःख होतं तर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. म्हणजे सुखाचा क्षणसुद्धा पटकन एखाद्याला सुख न सांगता ते हळूहळू सांगणं गरजेचं आहे, कारण सुख पचवण्याची सुद्धा ताकद असणं गरजेचं असतं. तर पहा, आयुष्य जीवन म्हटलं की सुखदुःख हे असतंच आणि ते सहन मात्र करता आलं पाहिजे. तेवढी आपल्याकडं प्रतिकारशक्ती असणं नक्कीच गरजेचं आहे. चला, विचार कसे वाटले अवश्य सांगा. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. आणि हां, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा. धन्यवाद.